आता वळूया पुढच्या बातमीकडे. पुणे इंदोर महामार्गावर मनमाड येथे कार आणि ट्रकचा भीषण अपघात झाला. या अपघातात चार जण जागीच ठार झाले असून एक प्रवासी जखमी झालेला आहे. मनमाडजवळ चोंडी घाटात ट्रकने कारला जोरदार धडक दिली आणि या धडकेत कारचा अक्षरशः चुराडा झाला. अपघातात गंभीर झालेल्याची संख्या चार आहे. चार जणांचा जागीच मृत्यू झालाय तर एक जण जखमी झालाय. जखमी प्रवाशाला उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात दाखल केलेला आहे. दृश्यांद्वारे आपण पाहू शकतो कशा प्रकारे कारचा चुराडा झालेला आहे आणि त्यामुळे हा अपघात किती गंभीर स्वरूपाचा असेल याची कल्पना आपल्याला येते. या अपघातात चार जणांचा मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झालाय. ट्रक आणि कारची धडक झाली आणि या ट्रक आणि कारच्या धडकेत हा अपघात घडलेला आहे. तर चंद्रपुरात मूल नागपूर मार्गावर मरेगाव येथे दुचाकी ट्रॅव्हल्सला धडकल्याने अपघात झालेला आहे. या अपघातात दुचाकीवरील दोन जणांचा जागीच मृत्यू झाला. अपघातातील मृतकांची ओळख अजून पटलेली नाहीये. अंजनी ट्रॅव्हल्सची बस नागपूरच्या दिशेने येत असताना हा अपघात घडलेला आहे. बस जी आहे ती दुचाकीवर धडकली आणि दुचाकीवर असलेल्या दोन जणांचा जागीच मृत्यू झालाय. जी दृश्य आपण पाहतोय ती चंद्रपूरची आहे. दुचाकीची ट्रॅव्हल्सला धडक बसली आणि या अपघातात दोन जणांना आपला जीव गमवावा लागलाय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा.